तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत सगळेजण? तर आज आपण करणार आहे लेग्स आणि शोल्डरचा वर्कआउट. काल आपण केला होता चेस्ट आणि ट्रायसेपचा वर्कआउट. तर चला मग चालू करूया.
तर गाईज, आज आपण करणार आहे शोल्डर आणि लेग्सचा वर्कआउट. तर आज आपल्या फिटनेस सिरीजचा आहे 25वा दिवस आणि आपलं वर्कआउट रुटीन खूप चांगलं चाललं आहे. डाईट वगैरे सगळं प्रॉपर होतंय. आपण कॅलरीज काउंट, दिवसाचा प्रोटीन काउंट करतोय, त्याच्यामुळं रिझल्ट आपल्याला बघायला भेटत आहे. तुम्ही माझी बॉडी बघू शकता. माझं पोट पहिल्यापेक्षा खूप छान कमी झालं आहे आणि साईडचं जे बेली फॅट होतं ते पण बऱ्यापैकी कमी आहे. बॉडीला टोनिंग येते आहे, थोडा थोडासा शेप दिसायला लागला आहे. आणखीन तेवढी सॅटिस्फॅक्टरी बॉडी दिसत नाही हे मी मान्य करतो आणि दिसणारही नाही. एक महिन्यात एवढा रिझल्ट नाही दिसत, पण ॲटलिस्ट माझा फॅट लॉस होतोय आणि हे माझ्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. फिटनेस करणं हा खूप कॉस्टली गेम आहे. हा करणे म्हणजे तुमच्याकडे पैशाचा खूप जास्त बॅकअप लागतो आणि वेळेचा. आपल्याकडे सध्या पैसेही नाहीत आणि वेळही नाही. मी एक प्रायव्हेट कंपनीत जॉब करतो. तर जॉब करत करत कसं माझा फिटनेस मला सांभाळता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करतोय.
तर हे गाईज, वर्कआउट झाला. आता बसलोय आफ्टर वर्कआउटची मील घेण्यासाठी. फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली, रेडी झालो ऑफिसला जाण्यासाठी आणि आता घेतोय आफ्टर वर्कआउटची मील. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय घेतोय. तर गाईज, आजच्या आफ्टर वर्कआउटच्या मीलमध्ये आपण आपला प्रोटीन शेक घेतोय. त्याच्यातून आपल्याला 24 ग्रॅम प्रोटीन भेटून जाईल. त्याच्यात 200 ml milk आहे, ओट्स आणि त्यात पण मिल्क आहे. तर ही टोटल डाईट आपली अराउंड 30 ते 35 ग्रॅम प्रोटीन पर्यंत जाईल. तर हे गाईज, नाश्ता केला, आता निघालोय ऑफिसला. तर डब्बा घेतोय सोबत दुपारचे, जो आपला मील आहे दिवसभराचा तो सोबत घेतोय. तुम्हाला मी दाखवतो मी काय करणार आहे. ही आपली आहे आजची दिवसभराची मील. हा डब्बा जो आहे 4 अंड्याचा, हा मी खाईल अराउंड 11 ते 11:30च्या दरम्यान. आणि दुपारी मी जेव्हा जेवण करेन 1 ते 1:30च्या दरम्यान, त्यावेळेस ही खाईल. सोयाबीनची भुर्जी आहे आणि राईस आहे. हा व्हाईट राईस आहे ऍक्च्युली बॉईल करून घेतलेला, फक्त याच्यात थोडीशी हळद आणि मीठ टाकल्यामुळे तो येलो झालाय. पण हा आणि ही आहे सोयाबीनची भुर्जी. सोयाबीन चंक्स आहेत, त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून अंडे टाकून त्याची भुर्जी बनवली आहे. तर ही आपली आजची दिवसभराची हेल्दी मील आहे. मग चला मित्रांनो, डब्बा घेऊया आणि निघूया ऑफिसला. आपल्याला जायचंय ऑफिसला, उशीर होतोय, भेटूया संध्याकाळी. तर हे गाईज, संध्याकाळी ऑफिसवरून आलो, आल्यावर डायरेक्ट गेलो डीमार्टला. आपला एक आठवड्याचा स्टॉक संपला होता दह्याचा, तर दही आणण्यासाठी गेलो होतो डीमार्टला. 2 पॅकेट 2 किलो दही घेऊन आलो आणि त्याच्यासोबत एक पीनट बटरचा डब्बा घेऊन आलो. जस्ट ट्राय करावं म्हणलं, डीमार्टमध्ये दिसलं मला, मग घेऊन टाकलं. म्हणलं कधी ऑनलाईन मागवत बसू. तर पीनट बटर पण मी घेतलं. टेस्ट कशी आहे मी तुम्हाला उद्या खाऊन सांगेलच. दही आपल्याला रेग्युलर लागतं डाईटला. तर आता करतोय संध्याकाळचं जेवण. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय खातोय.
गाईज, मी डीमार्टवरून दही कायम आणतो, कारण डीमार्टला दह्याला ऑफर असते. 70 रुपयामध्ये 1 kg दही भेटून जातं. बाहेर जर तुम्ही घ्यायला गेलो तर 30 ते 35 रुपये पावशेर दही भेटतं, तर ते खूप कॉस्टली जातं आणि आपल्याला कंटिन्यू खायला लागतं, त्यामुळे आपण डीमार्टचं दही प्रेफर करतो.
आज संध्याकाळी आपण जेवणामध्ये फक्त 3 अंडे खातोय. ऍक्च्युली भूकच नव्हती, काय खाल्लं नाहीये तरी पण भूक नव्हती.
मग थोडंसं पोट पण जड जड वाटत होतं, तर मग ठरवलं की आज संध्याकाळी फक्त 3 अंडी खाऊया, जास्त काही नको घ्यायला एक्स्ट्रा. मग 3च अंडी खातोय. 3 अंड्यातनं मला 17 ते 18 ग्रॅम प्रोटीन भेटून जाईल. तर चला मग हा व्लॉग इथं संपवूया, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Good bye.